सत्तेच्या खेळात पुन्हा एकदा रणधुमाळी सुरू. होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज संस्थेच्या निवडणुका आणि प्रश्न एकच, तुमच्या मनातला खरा नगरसेवक, खरा नगराध्यक्ष कोण? विकासाच्या गप्पा पुरे झाल्या. आता वेळ आलेली आहे विकासाची सत्यता तपासण्याची. आम्ही येत आहोत तुमच्या गावात, तुमच्या रस्त्यावर, तुमच्या समस्या म्हणून, तुमचा आवाज म्हणून. तयार आहात? कारण येत आहे आपल्या हक्काचं चॅनल SHIVSHIDA NEWS CHANNEL.
नमस्कार मंडळी, अ, शिवसिद्ध न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. हातकणंगले नगरपंचायत निवडणूक सध्या अ, वातावरण तापलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. अ, यावेळची निवडणूक खऱ्या अर्थानं सगळीकडे चर्चेचा विषय बनलेला आहे, कारण अ, हातकणंगलेमध्ये सर्वच पक्षांनी अ, आपली ताकद त्या ठिकाणी अ, लावलेली आहे, प्रतिष्ठापनाला लावलेली आहे नेते मंडळींनी. आणि अ, एक वैशिष्ट्य म्हणजे अ, हातकणंगलेच्या राजकारणामध्ये प्रथमच ज्यांना कुठलाही राजकीय वारसा नाही किंवा अ, त्या- ज्यांचा कुठल्याही पक्षाशी संबंध नाही, असे सर्वसामान्य जी लोक आहेत ती या निवडणुकीमध्ये स्वतःहून त्या ठिकाणी बाहेर पडलेली आहेत आणि अ, निवडणूक त्या ठिकाणी लढवत आहेत. अ, याच्या पाठीमागची कारणीमांसा काय आहे अ, त्याच्या खोलात आपण जाणार नाही, परंतु अ, याच कारणामुळं हातकणंगलेची निवडणूक सध्या चर्चेचा विषय बनलेली आहे. प्र- प्रभाग क्रमांक एक वगळता सगळ्याच प्रभागांमध्ये, म्हणजे प्रभाग क्रमांक दोन ते सोळामध्ये अ, अ, तीन चार तीन चार असे उमेदवार त्या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणामध्ये आपल्याला असल्याचे पाहायला मिळत आहे. आज प्रभाग क्रमांक नऊचे जे उमेदवार आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, चर्मकार समाजाचे ते अध्यक्ष आहेत रामदास हरिबा पांडव, तेच देखील प्रभाग क्रमांक नऊ मधून त्या ठिकाणी अ, निवडणूक लढवत आहेत. सर्वसामान्य कुटुंबातल्या कुटुंबातील आहेत, कुठलाही राजकीय वारसा त्या ठिकाणी नाही, पण समाजकारणाचा वारसा त्यांना आहे, समाजकारणाचा वसा त्यांचा आहे. त्यांच्या समाजकार्याची दखल घेऊन राष्ट्रीय पातळीवरती अ, आणि राज्य पातळीवरचे दोन पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत. आणि समाजकार्याची आड आवड असणारा एक सच्चा कार्यकर्ता म्हणून त्यांची ओळख आज समाजामध्ये त्या ठिकाणी आहे. आणि ते देखील हातकणंगले नगरपंचायतीसाठी प्रभाग क्रमांक नऊ मधून त्या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ या चिन्हावरती. आज आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. का ते या अ, निवडणुकीच्या अ, सगळ्या याच्यामध्ये प्रक्रियेमध्ये सहभागी झाले, का निवडणूक लढवायला लागलेले आहेत, अ, ते आपण त्यांच्याकडनं त्या ठिकाणी जाणून घेणार घेणार आहोत. अ, नमस्कार, आपलं शिवशुद्ध न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे.
नमस्कार सर.
खरं तर पहिला माझा प्रश्न असा असेल की अ, सामाजिक कार्यामध्ये आपण अग्रेसर आहात, अनेक सामाजिक उपक्रमांमध्ये आपला सहभाग त्या ठिकाणी असतो, चर्मकार समाजाचे आपण अध्यक्ष आहात. मग असं असताना अ, निवडणुकी राजकारणाकडं वळण्याचा आपला अ, विचार काय आहे, किंवा आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रभाग क्रमांक नऊ मधनं निवडणूक लढवत आहात, याच्या पाठीमागचं कारण आम्हाला सांगाल का?
हो साहेब, तुम्हाला सांगा म्हणजे मी राजकीय पुढारी नव्ह, काय नेता नव्ह, सामान्य माणसाचं दखल घेऊन सामान्य जनतेचं काय प्रश्न आहे ते आपल्याला चांगल्या तऱ्हेने माहीत आहे. आम्ही उतरण्याचं कारण म्हणजे काय, जे सामाजिक कार्याचे तुम्ही पक्षामार्फत दखलच जर घेत नसशीला तर आमच्यासारखा सामाजिक कार्यकर्ता पेटून उठल्याशिवाय राहणार नाही. ह्यासाठी आम्ही ने ह्या वार्डात उतरायचं कारण म्हणजे जे पक्षानं म्हणा का नेत्याने म्हणा जे सामाजिक जी कार्याची भान जे जे ठेवलेलं नाही आणि सामाजिक कार्य म्हणा कुठले गावातील जे हे प्रश्न आहेत ज्वलंत सोडवलेले नाही, असे अनेक प्रश्न आहेत.
हम्म. हम्म. ते सोडवलेलं सोडवलेलं नाही. म्हणजे मागच्या मागच्या पाच वर्षामध्ये नगरपंचायत त्या ठिकाणी तुमची होती, लोकप्रतिनिधी होते, प्रशासन होतं, त्यांच्या कारभारावरती तुम्ही समाधानी आहात का?
असे मागील पंचवार्षिकच्या सर्व संचालकांनी जे कारभार जे केलेला आहे त्या त्याच्या त्या कारभारावर तर आम्ही गावातील सर्व जनता नाराज आहे, हे पहिलं त्यातलं तथ्य खरं आहे.
हम्म.
आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे आम्ही उतरण्याचं कारण म्हणजे मुश्रीफ साहेबांना आम्हाला पाठिंबा देऊन नव्या उमेदवारांना ज्याला राजकीय वारसा नाही अशा अकरा शिटा लावल्या साहेबांनी, ज्यांना वारसा नसल्या राजकीय अशा अकरा लोक उभा करून जे साहेबांनी ताकद नव्या उमेदवाराच्या चेहऱ्याला जे ताकद दिल्या ती वाखाणण्याजोग आहे साहेब, तुम्हाला सांगायचं म्हणजे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. निश्चितच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे नेते आदरणीय हसन मुश्रीफ आहेत, त्यांनी हातकणंगलेमध्ये जे उमेदवार त्या ठिकाणी अकरा प्रभागांमध्ये आहेत, नगराध्यक्ष पदाचा एक उमेदवार त्या ठिकाणी कुठल्याही राजकीय वारसा कुणालाही नाही आहे, सगळे उच्च शिक्षित उमेदवार आहेत. त्याच्यानंतर भ्रष्टाचाराचा कुठलाही डाग त्यांच्यावरती नाही, कारण ते नवखे उमेदवार सगळे आहेत, पण समाज सामाजिक आणि राजकीय क्षेत्राशी त्यांचा संबंध संबंध आहे. अशा उमेदवारांची निवड राष्ट्रवादी करून राष्ट्रवादी पक्षाकडून त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. माझा पुढचा प्रश्न असा असेल की प्रभाग क्रमांक नऊची तुम्ही निवड केली, प्रभाग क्रमांक नऊ मधून तुम्ही निवडणूक त्या ठिकाणी लढवत आहात. आज प्रभाग क्रमांक नऊ मध्ये तुम्ही जाताय, मतदारांच्या पर्यंत तुम्ही जाताय, तिथं गेल्यानंतर आज मतदारांचा प्रतिसाद कसा आहे किंवा मत एखादा मतदार तुमच्याकडे तिथल्या समस्या घेऊन येतो का? कारण आम्ही असं ऐकलंय की प्रभाग क्रमांक नऊ मध्ये शहरातला सर्वाधिक निधी जर कुठं खर्च झाला असेल तर तो प्रभाग क्रमांक नऊ मध्ये झाला असं बोललं जातंय, पण त्या मानानं त्या निधीच्या मानानं कोट्यावधीचा निधी तिथं खर्च झाला असेल, त्या निधीच्या मानानं तिथं काम झालेलं आहे का? आणि आता तुम्ही ज्या वेळेला तिथल्या प्रभागामधल्या मतदारांपर्यंत जाताय, मतदारांमध्ये जाताय, चर्चा करताय, त्यावेळेला त्यांच्याकडून कुठल्या समस्या तुमच्याकडे येतात किंवा कुठले प्रश्न तुमच्याकडे त्या ठिकाणी येतात का?
तुमचा मुद्दा साहेब बरोबर आहे. पहिला मुद्दा मी तुम्हाला एक सोडवून देतो. तुम्ही नऊमध्येच काय राहिला हा माझा तुम्ही प्रश्न केला मला, त्याचं उत्तर तुम्हाला मी देतो ठामपणे.
हम्म. बरोबर. हम्म.
लक्षात घ्या. आज मला सांगा, तुम्ही हक जिथं आरक्षण आहे तिथंच आम्ही राहू शकतो ना.
बरोबर.
माझं समाजाचं तिथं आरक्षण उठवलेलं आहे, काही तांत्रिक बाबतीमुळे उठलं असेल ते ठीक आहे. मग तिथं जागा आता कशी आहे, ओपनमध्ये आलेलं आहे साहेब. लक्षात घ्या मुद्दा माझा. ओपनमध्ये शीट असताना आमच्या सामाजिक कार्य असताना सुद्धा आम्ही तिथं उभं राहू शकत नाही. का राहू शकत नाही? ओपनवाल्याची जागा ओपनवाल्यालाच मिळावं असं ह्या तत्वाशी मी आहे. त्यांच्या त्यांची जागा आम्ही हिरवावून घेऊन आम्ही जर जर राहू राहू शकत असलं, काही ठिकाणी असं झालेलं आहे जिथं ओपन आहे तिथं कोण वाटेल ते राहिलेलं, सगळे पक्षाचे म्हणजे जिथं आरक्षणवाले बी राहिले आणि गैरफायदा करून राहिलेले आहे, ते खुलासा करतो. म्हणून मी ने आपला हक्काचा आहे त्या वार्डात मी जाऊन राहिलेला.
हम्म.
आणखी काय
म्हणजे एका एकंदरीतच अ, प्रत्येक वेळेला प्रत्येक पंचवार्षिकमध्ये नव्या चेहऱ्याला संधी मिळावी असं तुम्हाला वाटतंय?
आमच्या प्रभागात गेलो, तिथले जनतेचे प्रश्न मी विचारलो, बाबा तुम्हाला नेमका बदल हवा का हा ही व्यक्ती हवी?
हम्म. हम्म.
तर जवळजवळ सर्वांनी मते काय म्हणले, प्रत्येक वर्षी म्हणजे प्रत्येक पंचवार्षिकला नवा चेहरा मिळावा अशी तिथल्या जनतेची मागणी आहे.
हम्म. हम्म.
त्यांचं मत काय आहे, खानदानीशाही नको, घराणेशाही प्रत्येक वेळेला टिकला एकालाच लावायला नको, असं त्यांचं जनतेचं मत आहे.
घराणेशाही नको. बरोबर. हम्म.
म्हणून मी नव्या उमेदीनं तिथं उभा राहिलो. जनतेचा प्रश्न काय काय बघितलो तर तिथं पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे आणि जे सामाजिक कार्य जे झालेलं आहे, रोड वगैरे असा दिखावा केलेला आहे, गटारी केलेला आहे, ज्या गटारी ज्या पद्धतीनं व्हायला पाहिजे तांत्रिक बाबीनं त्या त्या गोष्टीची तांत्रिक बाबी होईल तो भाग विश्लेषण.
हम्म. हम्म.
तर ज्या तांत्रिक बाबीनं गटारी व्हायला पाहिजेत, रस्ता व्हायला पाहिजे, सगळं रस्ता निकृष्ट दर्जात झालेला आहे. परत गटारीसुद्धा नाही, त्याचं मोजमाप नाही, कुठं जादा रुंदी कुठं बारकी रुंदी, रोड कसा आहे आणि त्या पद्धतीनं गटारीचं नियोजन लावलेलं नाही. हे हे एक म्हणजे त्यातलं तांत्रिक बाब आहे. आणि दुर्लक्ष म्हणजे तिथल्या पंचायतच्या अधिकाऱ्यांचं बी झालेलं आहे आणि नेत्याचं बी झालेलं आहे. त्यामुळे ने तो भाग विश्लेषणाचा आहे. आणि राहिला बगीच्याचा भाग, बगीच्यामध्ये लावल्या निधी भरपूर लावले झाले, तिथे वस्तुस्थितीने बगीचा कशा पद्धतीनं पाहिजे कसा पाहिजे आढावा घेऊन न करता तांत्रिक बाबीला जे तुम्ही जे हे दिलं, संमती दिली बगीचा करायचं, ते किती खर्चाचा काय आहे हे त्याचं ऑडिट ना झालेलं नाही.
हम्म. हम्म.
त्यामुळं ऑडिट झाला असतं तर जनतेला एक समाधानकारक एक विषय झाला असता.
हम्म.
आणि राहिला विषय रोडचा, आता मला सांगा, जिथं रोड तिथली जनता कामगार वर्ग शंभर टक्के कामगार वर्ग आहे तुम्हाला सांगाय म्हणजे, आणि तिथली जनता पोट भरण्यासाठी, खळगी भरण्यासाठी चालत जात्यात, काही सायकलवरनं जात्यात आवाडे पार्क इंडस्ट्रीला.
हम्म, हम्म.
तो रोड जर बघितला अक्षरशः खिळ्यावरनं चालण्यागत रोड आहे. त्या रोडचं काहीही देणं घेणं नाही. तारदाळ रोडला आपली हद्द आहे, तारदाळ रोडपर्यंत तो रोड केला असता जनतेनं, गावच्या नगरपालिकेच्या नेत्यांनी जर तिकडे लक्ष दिलं असतं, शासकीय माणसांनी लक्ष दिलं असतं तर त्या म्हणजे इंडस्ट्रीचं नंदनवन झालं असतं. आणि
तुम्ही तुम्ही आश्वासन दिले का तिथल्या मतदारांना, तुम्ही जर निवडून आला तर तो रस्ता करणार?
हे अहो मी स्वतः मी प्रत्यक्षात मुद्दल सांगितलं जनतेनं, म्हणलं मी त्यांना आश्वासन दिलेलं आहे. आणि तिथली जनता गोरगरीब आहे आणि गोरगरीब जनतेपर्यंत आमचं मुश्रीफ साहेब तिथं प्रत्यक्षात प्रत्यक्षात पोचलेलं आहेत कामाच्या बाबतीत.
हम्म.
आणि त्यांनी जे निधी इथं लावलेलं आहे त्यांचं नाव बी झालेलं नाही आणि गाव बी झालेलं नाही. त्यामुळे मुश्रीफ साहेबांनी नव्या उमेदांना, नव्या चेहऱ्यांना संधी दिलेली आहे. त्या संधीचं सोनं तुम्ही करा. तुम्ही सोनं केलं तर मी हातकणंगल्याचा कायापालट करून दाखवू आणि हातकणंगल्याचा स्वर्ग करून दाखवू असं आश्वासन आम्ही साहेबांच्याकडे घेतलेलं आहे. त्यामुळे मी नव्या उमेदवार साहेबांच्या हातावर हात पाऊल ठेवून मी जनतेचं कार्य करणार आणि मी तिथं जनतेचा प्रश्न मांडून मी ताकदीनं निवडून येणार हे माझा निर्धार आहे.
अ, प्रभाग क्रमांक नऊ मध्ये तुम्ही म्हणालात की अ, पाण्याची फार मोठी समस्या आहे. पाण्याची पर्याय व्यवस्था तिथं काय केलेली आहे? बो कूपनलिका वगैरे, बोरवेल वगैरे काही पर्याय व्यवस्था आहे?
साहेब मला सांगा, पर्याय व्यवस्था आमचे चर्मकार समाजाची विहीर असताना पैसे खायसाठी तिथली खूप नलिका पाणी न्यायची पाईपलाईन टाकली आहे. तुम्हाला सांगाय म्हणजे त्या ह्याच्यापर्यंत व आमचं मागासवर्गीय आंबेडकर वसतिगृह आहे.
वसतिगृह आहे. हम्म.
बघा ती मुलं आमचीच आहे, खरं ते पाणी गटरीचं पाणी तिथनं सांडपाणी जाते, ते पाणी निचरा होऊन तिथं त्या लोकांना देण्याची काय गरज आहे मला सांगा की गरज आहे का?
विहिरीमध्ये.
ते पाणी स्वच्छ पाणी तुम्ही स्वच्छ पाणी जर तिथल्या आसपासचे कुठं तर विहीर बघून तुम्ही जर तिथले तिथं थोडक्यात एक अर्धा किलोमीटरच्या लाईनमध्ये तुम्ही जर प्रयत्न केला असता त्याच्यासाठी तर त्याने त्या तेथील वसतिगृहांच्या व्यक्तींना, मुलांना त्याचा उपयोग झाला असता. तुम्ही कुठल्याही हे नसताना तांत्रिक बाब सांगून तुम्ही इथलं निधी मागासवर्गीय निधी आमच्या समाजाच्या विहिरीवर लावून परत तिथल्या जागेवर जागाचं हे करून तुम्ही जर हे करत असेला, पैशाचा घोटाळा करत असेला, निधीचा काय तर गैरवापर होत असेल तर ते सामान्य जनता खपवून घेणार नाही.
हम्म.
याचं उत्तर तुम्हाला द्यायला लागणार.
तुम्ही एक एक प्रश्न माझा आता प्रश्न माझा आहे की चर्मकार समाजाचे अध्यक्ष म्हणून तुम्ही त्या ठिकाणी काम करताय.
हां
चर्मकार समाजाचे अध्यक्ष म्हणून काम करत असताना मागील पाच वर्षामध्ये नगरपंचायतच्या माध्यमातून तुमच्या समाजासाठी निधी मिळाला का, किंवा समाजातल्या लोकांची कामं मार्गी लागली का, किंवा प्रश्न सुटले का?
साहेब, मी तुम्हाला सांगतो, पंचवीस गेले पंचवीस वर्ष मी बघतोय चर्मकार समाजाचा पुढाऱ्याला ह्याच्यातच घेतलेला नाही, जमेतच घेतलेला नाही. मुळात म्हणजे इलेक्शनच्या ह्याच्यात नेत्याने. लक्षात आलं का?
म्हणजे चर्मकार समाजाचा राजकीय स्वार्थासाठी उपयोग झाला?
हां, रा चर्मकार समाजाचा फक्त राजकीय स्वार्थासाठी वापर केलेला आहे आणि निधी कुठलाही पंधरा टक्के निधी जे समाजाला मिळते त्यातला एक टक्काही निधी आज तागात मिळाला असला तर तुमचं मी ने अभिनंदन करतो साहेब, तुम्ही चौकशी करावी, निधी मिळाला असला तर.
म्हणजे पाच वर्षामध्ये तुमची अपेक्षा होती की नगरपंचायत झाल्यानंतर समाजाचे काही प्रश्न होते, समाजाचे काही समस्या होत्या, त्या सुटायला पाहिजे होत्या, निधी मिळायला पाहिजे होता, तो मिळालेला नाही.
होय.
आणि म्हणून आज तुम्ही त्या ठिकाणी प्रभाग क्रमांक नऊ मधून त्या ठिकाणी निवडणूक लढवताय. पण प्रभाग क्रमांक नऊ मध्ये ज्या काही समस्या आहेत, पाण्याची समस्या तुम्ही म्हणालात की त्यानंतर रस्त्याची समस्या आहे, ते सोडवण्यासाठी इथून पुढच्या काळामध्ये तुमचं नियोजन कसं असेल किंवा तुमचं विजन काय असेल प्रभाग क्रमांक नऊ साठी?
प्रभाग क्रमांक नऊ साठी म्हणजे मुळात म्हणजे तिथली गोरगरीब जनता आहे, तिथले वयस्कर लोक जे आहेत, वयस्कर लोकांचा मोठा प्रश्न आहे. त्या वयस्कर लोकांचा प्रश्न असा आहे की आजारी माणसं, आज मी एखाद्या गरीब सामान्य कुटुंबातला असला, त्यांचं जर वडील आजारी असलं तर त्यांनी दवाखान्याला जायचं असलं तर चार पाच किलोमीटर जायला पाहिजे. तिथल्या तिथं शासकीय दवाखाना असताना तर आपल्याला जवळ काय पाच किलोमीटर पदरचा पैसे घालून खर्च करणार, ते जवळचं मला सांगा साहेब तुम्ही.
म्हणजे रेल्वेच्या रेल्वे रूळ आहे त्याच्या पलीकडे जो ग्रामीण ग्रामीण रुग्णालय आहे त्याला जोडण्यासाठी तुम्ही प्रयत्न करणार, ठीक आहे.
हां, प्रयत्न करा.
त्याच्यानंतर पुढचं काय नियोजन असेल?
पुढलं नियोजन म्हणजे येणाऱ्या ह्याच्यात आम्ही जर प्रयत्न काय करणार आहे, जनतेतनं काही गरिबांची कोणतीही अडीअडचणी असतील, मी काय म्हणालो, हे झाला सार्वजनिक भाग. वैयक्तिक भाग सांगायचा झालं तर वैयक्तिक ज्या जनतेचे काय आहे अडीअडचणी त्या सोडवण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करणार.
प्रभाग क्रमांक नऊ मध्ये खरं तर सर्व कामगार वर्ग त्या ठिकाणी, सर्वसामान्य नागरिक त्या ठिकाणी आहेत आणि आपण मुश्रीफ साहेबांचं नेतृत्व मानून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं त्या ठिकाणी निवडणूक लढवत आहात. तर मुश्रीफ साहेब योजनादूत म्हणून संपूर्ण महाराष्ट्राला त्या ठिकाणी त्यांची ओळख आहे. तर तुम्ही त्या योजना, कारण आज असं झालंय की शासनाच्या बऱ्याच योजना आहेत, त्या योजना सर्वसामान्यांच्या उंबऱ्यापर्यंत जात नाहीत किंवा घरापर्यंत जात नाहीत किंवा सर्वसामान्यांपर्यंत पोहोचत नाहीत. सर्वसामान्य लोक, सर्वसामान्य नागरिक तुमच्या शहरातले असतील किंवा परिसरातले असतील, ते या योजनांपासून वंचित त्या ठिकाणी राहत आहेत. तर आपण मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून त्या योजना सर्वसामान्यांपर्यंत, तुमच्या प्रभागातल्याच नाही तर तुमच्या शहरातल्या लोकांच्या पर्यंत पोहोचण्यासाठी कशा पद्धतीनं काम करा?
मुश्रीफ साहेबांनी जे कार्य केलं आहे, कामगार मंत्री असताना सुद्धा त्यांनी कामगारांच्या भर बद्दल भरपूर योजना आणलेल्या आहेत. त्या योजना कसं आहे, घरकुल योजना आहेत, इतर काही योजना आहेत, ते त्यांनी सातत्याने देण्याचा प्रयत्न केलेला आहे कामगार मंत्री असताना. आणि आता सुद्धा ना हा प्रश्न जे आमचा वार्डातला जे कामगारांचा आहे, परत बांधकाम कामगारांचा आहे, ते काही प्रश्न दुर्लक्षित कामगार झाले असतील त्यांच्या प्रश्नांचा मी सविस्तर विचार करून त्यांना सोबत घेऊन त्यांचं काय असे अडीअडचणी ती मी साहेबापर्यंत पोहोचवण्याचं काम करण्यात येईल, एक नगरसेवक म्हणून मी करण्यात येईल.
निश्चितच लोकांनी जर संधी दिली प्रभाग क्रमांक नऊ मधल्या तर राज्याचे कॅबिनेट मंत्री आदरणीय मुश्रीफ साहेब आहेत, त्यांच्या माध्यमातून अनेक ज्या योजना आहेत त्या त्या योजनांपासून खरं तर सर्वसामान्य नागरिक त्या ठिकाणी वंचित राहत आहेत. त्या सगळ्या योजना सर्वसामान्यांपर्यंत कशा पद्धतीनं पोहोचतील याच्यासाठी पांडव साहेब, त्या रामदास पांडव जे आहेत ते या ठिकाणी काम करणार आहेत. आणि जाता जाता एक माझा असा प्रश्न असेल की नगरपंचायतचा मागचा पाच वर्षाचा कारभार आपण पाहिला, तुम्ही नगरपंचायतमध्ये किती वेळा गेलात मला माहित नाही, पण नगरपंचायतचा जो कारभार होता किंवा तिथल्या प्रशासनाचा जो कारभार होता तो कशा पद्धतीचा होता याबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि कसा असला पाहिजे? तुम्ही ज्या वेळेला लोकप्रतिनिधी म्हणून त्या सभागृहामध्ये जाल त्यावेळेला तिथला कारभार कसा असला पाहिजे असं तुमचं मत आहे, तुम्हाला काय वाटतं त्याबद्दल?
नगरपंचायतचा कारभार जर बघितला तर कसा आहे, तोंड बघून कारभार आहे, लक्षात आहे, सामान्य जनतेचा वाव नाही तिथं आणि प्रशासकाचं त्याच्यावर वचक नाही. मुळात म्हणजे राजकीय क्षेत्रावर प्रशासकीय वचक नसल्यामुळे नाही कारभार ढिसाळ आहे असं मला वाटतंय.
हातकणंगले नगरपंचायतच्या बाबतीमध्ये माझा एक प्रश्न आपल्याला असेल की सध्या शहरामध्ये एक मुद्दा त्या ठिकाणी पूर्ण गाजतोय, चर्चा केली जाते की नगरपंचायतमध्ये कोट्यावधीचा निधी आला पण त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला असा एक मुद्दा त्या ठिकाणी बोलला जातोय. तुमचं त्याच्याबद्दल काय मत आहे किंवा तुम्ही ज्या वेळेला किंवा तुमचा पक्ष नगरपंचायतमध्ये नगरसेवक म्हणून तुम्ही जाल किंवा तुमचे नगराध्यक्ष त्या ठिकाणी जातील त्यावेळेला तुमची भूमिका काय राहणार आहे, भ्रष्टाचाराच्या बाबतीमध्ये तुमचं मत काय असेल?
भ्रष्टाचाराच्या बाबतीत म्हणलं तर मागील जे कारभार झालेला आहे ते फुलाचा जे निधी लावल्या म्हणजे वरून जे आलते निधी ते फुलाचा विषय जे झाला आहे ते आंदोलन क करून जनता त्रासून गेलेली आहे. त्यामुळे ते फुलाचे दखल कुठल्याच नेत्यांना, पुढाऱ्यांना किंवा गावातील असे जे मोठे नेते मंडळ आहेत त्यांनी काहीही हालचाल केली नाही. जनता त्रासून गेल्या ह्या रेल्वे बोगद्याच्या फुलाला. अक्षरशः इतका अपघात व्हायला लागले, त्याला काय पर्यायच नाही. परवा तर पाणी अशा आलते ते पाण्याचा लोंढा काय सांगायचं, माणसं घसरून पडली, परत स्लिप होऊन पडली, तरी ते जनते जनतेकडे दुर्लक्ष, त्याच्यावर उपाययोजना काही नाही आहे नगरपंचायतमध्ये. परत आणि
भ्रष्टा भ्रष्टाचाराचा मुद्दा आपण विचारलेला आहे, भ्रष्टाचाराबाबत आपलं मत काय?
भ्रष्टाचाराबद्दल आमचं मत आहे, भ्रष्टाचारमुक्त जर लोकसेवक तिथं नगरपंचायत यायचे असतील तर राष्ट्रवादी पक्षाला एकमतानं निवडून द्यावं अशी आमची अपेक्षा आहे. आणि आम्ही असा प्रयत्न करू भ्रष्टाचारमुक्त आम्ही फिल्डिंग लावू तिथं आणि सगळी कामे विकासाची जिथं टक्केवारी नसेल त्या पद्धतीनं आम्ही करण्याचा प्रयत्न करू आमच्या टीमवर्कनं.
तर हे होते रामदास हरिबा पांडव, प्रभाग क्रमांक नऊचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार, ज्यांचं चिन्ह घड्याळ आहे. त्यांनी आपलं विजन सांगितलं, प्रभागातल्या समस्या सांगितल्या. प्रभागातल्या मतदारांना तुम्ही काय आवाहन कराल?
आमच्या संपूर्ण गावातील जनतेला मी एक विनंती करू शकतो की बाबा तुम्हाला भ्रष्टाचारमुक्त अनुशासन जर प्रशासन पाहिजे असेल तर आपले मुश्रीफ साहेबांच्या ह्याच्या अंडरखाली, पक्षाच्या नेतृत्वाखाली, राष्ट्रवादी पक्षाच्या नेतृत्वाखाली जर आपल्याला जर निवडणूक लढवायची असेल तर जनतेनं राष्ट्रवादी पक्षाला सहकार्य करून भरभरून यश द्यावं ही अशी अपेक्षा आहे आम्हाला.
नगराध्यक्ष पदाचं किती उमेदवार आहेत?
नगराध्यक्ष पदासाठी दीपक कुन्नुरे साहेब राहिलेले आहेत आणि बाकीचे अकरा नगरसेवक राहिले आहेत, त्यांना भरघोस मताने निवडून द्यावं आणि पुढील पाच वर्ष पारदर्शक कारभार चालवायचा असेल तर माननीय नामदार मुश्रीफ साहेबांच्या अध्यक्षतेखाली जे झेंडा त्यांनी रोवलेला आहे राष्ट्रवादी पक्षाचा, त्याला तुम्ही भरघोस यश द्यावे अशीच आमची जनतेतर्फे ना आणि आमच्या सामान्य नागरिक नागरिकाच्या तर्फे परत मी एक समाजसेवक या नात्यानं आवाहन करतो.
तर हे होते प्रभाग क्रमांक नऊचे उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, जे घड्याळ चिन्हावरती निवडणूक लढवत आहेत, रामदास हरिबा पांडव. त्यांनी अ, शहरा हातकणंगले शहराचा जर सर्वांगीण विकास करायचा असेल आणि पारदर्शक कारभार नगरपंचायतमध्ये करायचा असेल, सर्व योजना सर्वसामान्यांच्या दारापर्यंत जर पोहोचवायच्या असतील तर हातकणंगलेमध्ये आता राष्ट्रवादीशिवाय पर्याय नाही असं आव्हान जनतेला केलेलं आहे. आणि दोन तारखेला राष्ट्रवादीच्या घड्याळासमोरील बटन दाबून राष्ट्रवादीच्या अकरा नगरसेवकांसह नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला देखील विजयी करण्याचं आवाहन त्यांनी या निमित्तानं केलं. खरं तर अ, शिवसिद्ध न्यूज चॅनल कुठल्याही अ, राजकीय किंवा पॉलिटिकल पॉप्युलॅरिटीसाठी आम्ही हे काम करत नाही, तर सर्वसामान्य उमेदवार हे जनतेपर्यंत आमच्या माध्यमातून माध्यमातून त्या ठिकाणी पोहोचले पाहिजेत, हाच आमचा एक त्या ठिकाणी प्रयत्न आहे. त्याच निमित्तानं आज आपण प्रभाग क्रमांक नऊचे अ, रामदास हरिबा पांडव यांची ही खास मुलाखत त्या ठिकाणी घेतलेली आहे. धन्यवाद.